शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 20 ते 25 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता तुम्ही, 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी ही 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता तुम्ही, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 150 ते 160 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गवार 150 ते 160 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी ही 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा, ओ घेवडा घेवडा सुद्धा 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा हा 55 ते 60 रुपये. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. कारलं बघू शकता मित्रांनो, कारलं हे 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चुहा कारलं हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कारलं हे 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची कशी आहे? 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर दोडका बघू शकता. ओ, दोडका कसा आहे? दोडका सुद्धा बघू शकता. दोडका हा या क्वालिटीमध्ये दोडका 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही या ठिकाणी आपल्याला 80 पासून ते 100, 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग ही 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 80 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची आपल्याला पाहायला मिळते 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता. दोडका हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बोरं ही 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी हे 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता तुम्ही, 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. चमेली बोरं ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. ते बघू शकता, अशा वेगवेगळ्या चांगल्या क्वालिटीमध्ये बोरं.
30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये अननस बघू शकता. अननस हे 500 ते 600 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. 500 ते 600 रुपये डझन याप्रमाणे आपल्याला अननस या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये अननस 500 ते 600 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर या ठिकाणी 200 पासून ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता तुम्ही, 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये फ्लावरचं कॅरेट हे 200 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही 250 ते 300 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता, 250 ते 300 रुपयांना बॅग याप्रमाणे. 10 किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, टोमॅटोचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी टोमॅटो हे 400 पासून ते 600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 400 पासून ते 600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हलका माल हा 200 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 40 पासून ते 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 40 पासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, वेगवेगळ्या दोन क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. या ठिकाणी हा वाटाणा आपल्याला 100 रुपयांपासून किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, हा 150 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा दोन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वाटाणा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी 20 पासून ते 24 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही, 20 पासून 24 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं आपल्याला 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, लसूण सुद्धा बघू शकता. लसूण हा 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोच्या पुढचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी बघू शकता, 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला लसूण पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू पेंडी बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता, 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 100 रुपयांपासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बघू शकता, पुणेरी गवार ही 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता. मोसंबी ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता. आवळा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये आवळा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हे 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 300 ते 350 रुपये बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा 300 ते 350 रुपयांना बॅग याप्रमाणे 10 किलोची बॅग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कच्ची केळी बघू शकता. 4 ते 5 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. केळीचे दर खूपच उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये केळी ही 4 ते 5 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.